सध्या जुने चित्रपट परत एकदा रिलीज करण्याचा ट्रेंड चालू आहे. ते कोणत्याही भाषेत असू द्या, बॉलिवूडचे पिक्चर असू द्या, साऊथचे पिक्चर असू द्या किंवा वेगवेगळ्या भाषेतील चित्रपट असू द्या, सध्या तोच ट्रेंड चालू आहे. जुने चित्रपट जे असेल ते परत एकदा रिलीज करायचे. ते जुने जर फ्लॉप झाले असेल तर ते आता हिट होण्याच्या शक्यतेमागे, आशेमागे परत एकदा ते रिलीज करण्यात येत आहे. आता भरपूर चित्रपट असे आले की ते परत रिलीज करण्यात आले, जसे की तुंबाड, तो पहिला फ्लॉप ठरला होता, परंतु त्याला परत एकदा रिलीज करण्यात आलं, तो तेव्हा हिट ठरला. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर रैना है तेरे दिल में अतिशय सुपरहिट चित्रपट होता तो पण. त्याच्यानंतर आपण ये जवानी है दिवानी पाहतोय, हम आपके हे कोण, या टाईपचे या प्रकारचे जे चित्रपट आहे ते परत एकदा रिलीज करण्यात आले. आता आत्ताच मागचं जर उदाहरण द्यायचं झालं तर सनम तेरी कसम हा चित्रपट हा त्यावेळेस सुपर डुपर फ्लॉप चित्रपट होता, सुपर डुपर फ्लॉप. परंतु आत्ताच मागे ट्रेंडिंगमध्ये त्याच्या रील आल्या, शॉर्ट व्हिडिओ भरपूर चाला लागले यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर त्याचे रील जे शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ राहत असतात ते चाला लागले आणि अचानकच तो चित्रपट ट्रेंडिंगमध्ये यायला लागला आणि त्या मेकर्सनी, त्या डायरेक्टरनी तो परत एकदा रिलीज केला आणि तो चित्रपट आता सुपरहिट ठरला. आता हा पिक्चर किती हिट ठरला बघा. तो त्यावेळेस जेव्हा पहिल्या वेळेस रिलीज झाला होता त्यावेळेस त्यानं 8 ते 10 करोड कमावले होते, फक्त 8 ते 10 करोड. आणि आता तो परत एकदा रिलीज करण्यात आला तर आता तब्बल 50 करोडच्या पेक्षा जास्त, 50 करोडपेक्षा जास्त या चित्रपटानं कमाई केली परत रिलीज केल्यानंतर. तर मराठीमध्ये आता एक सुपर डुपर हिट ठरलेला चित्रपट तो परत एकदा रिलीज होतोय. त्याचे डायलॉग अजून सुद्धा आठवतात, अजून सुद्धा म्हणतात, त्याचे गाणे अजून सुद्धा लग्नामध्ये वेगवेगळ्या डीजेमध्ये वाजतात. लग्नच होत नाही जोपर्यंत ते गाणं वाजत नाही, लग्नच होत नाही, असं सुपरहिट गाणं आहे ते. असा हा सुपरहिट चित्रपट आहे. त्याची स्टोरी, त्याची त्यामधली ॲक्टिंग म्हणा, गाणं म्हणा, डायलॉग म्हणा, सर्व सुपरहिट चित्रपट येतो. तो परत एकदा रिलीज होतोय. तर सैराट हा चित्रपट परत एकदा सिनेमागृहामध्ये रिलीज होणार आहे. परत एकदा आपल्याला तो बघण्यास मिळणार आहे थिएटरमध्ये. आर्ची आणि परशा परत आपल्याला एकदा बघायला मिळणार आहे. सैराट हा चित्रपट अतिशय सुपरहिट होता त्यावेळेस आणि परत एकदा तो आपल्याला थिएटरमध्ये बघण्यास मिळणार आहे. झिंगाट झिंगाट हे गाणं कोण विसरणार, कोणीच विसरू शकणार नाही. फक्त महाराष्ट्रातच नाही, हे गाणं फक्त महाराष्ट्रात हिट झालेलं नव्हतं, तर संपूर्ण भारतामध्ये विविध भाषेमध्ये हे गाणं हिट झालेलं होतं. सगळीकडं हे गाणं भारतामध्ये, संपूर्ण भारतामध्ये हे गाणं चाललेलं होतं. आता फक्त सैराटमध्ये झिंगाट हेच गाणं हिट नव्हतं ठरलं, तर येडं लागलं, सैराट झालं जी, झिंगाट, अजून भरपूर गाणे हिट ठरलेली होती. संपूर्ण चित्रपटच हा सुपर डुपर हिट ठरलेला होता. तर तो परत एकदा रिलीज होतोय, परत एकदा थिएटरमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर सैराट हा चित्रपट 21 मार्चला परत रिलीज करण्यात येणार आहे. परत आपल्याला सिनेमागृहामध्ये हा चित्रपट दिसणार आहे 21 मार्चला.
नागराज मंजुळे यांनी डायरेक्ट केलेला हा चित्रपट, यांचा हा चित्रपट आहे. 21 मार्चला हा चित्रपट परत एकदा रिलीज होणार आहे. अजय अतुल यांचं म्युझिक सांगायची गरज नाही आहे, त्यांची गाणे कोणकोणती हिट हे सुद्धा सांगायची गरज नाही आहे. तर परत आपल्याला त्यांची गाणे ऐकायला, थिएटरमध्ये बघायला, नाचायला मिळणार आहे. सैराट हा चित्रपट 21 मार्चला परत रिलीज होतोय. आता आधी हा चित्रपट म्हणजे सैराट हा चित्रपट आधी 29 एप्रिल 2016मध्ये रिलीज झाला होता. तेव्हा देखील हा सुपरहिटच चित्रपट होता. या चित्रपटानं तब्बल 100 करोड पार केले होते. असा हा सुपरहिट चित्रपट आहे मराठीमधला आणि तो एकदा परत एकदा रिलीज होतोय. त्यामुळे नक्कीच हा चित्रपट परत एकदा सुपरहिट ठरूच शकतो, कारण तो आधीच सुपरहिट चित्रपट आहे. तर सैराट हा चित्रपट तुम्ही पाहिला आहे का की फक्त गाणे ऐकले? कारण गाण्याचे एवढे सुपरहिट होते, बऱ्याच जणांनी तर फक्त गाणे म्हणून थिएटरमध्ये गेलेले होते की झिंगाट हे गाणं ऐकायचं, झिंगाट या गाण्यावर डान्स करायचा थिएटरमध्ये म्हणून गेले होते. तर तुम्ही हा चित्रपट पाहिला आहे का? पाहिला नसेल तर 21 मार्चला नक्कीच तुम्ही हा चित्रपट बघू शकता आणि कमेंट नक्की करा तुम्ही हा चित्रपट पाहिला आहे का, परत बघायस जाणार आहेत का, कमेंट नक्की करा. बाकी व्हिडिओ माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.